नमस्कार शेतकरी मित्रांनो, Marathi Kopra या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. सरकाराकडून मोठी बातमी आहे. हरभरा हंगाम दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस साठी फुकट प्रमाणित बिया वाटप सुरू झाला आहे. अर्ज Mahadbt पोर्टलवर सुरू झाला आहे. पात्र कोण आणि अर्ज कसं करायचा, चला सविस्तर पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून.
मित्रांनो, अनेक शेतकरी मित्रांनी गेल्या वर्षी या योजनेचा फायदा घेतला आणि उत्पन्नात वाढ पण झाली होती. यावर्षी तुम्ही ही संधी सोडू नका. चला पात्रता काय आहे बघूया. गट, सहकारी संस्था किंवा शेतकरी उत्पादक कंपनी एकतीस मार्च दोन हजार चोवीस पूर्वी नोंदणीकृत असावी. प्रत्येक सदस्याकडे AgriStack Farmer I D असणं पण आवश्यक आहे. मित्रांनो, एका कुटुंबातील पती पत्नी अठरा वर्षावरील अपत्य फक्त एकाच सदस्याला देखील लाभ भेटू शकतो. प्रत्येक शेतकऱ्याला झिरो पॉईंट चाळीस हेक्टर क्षेत्राचा लाभ देखील मिळणार आहे. गटात किमान पंचवीस शेतकरी म्हणजे साधारण दहा हेक्टर क्षेत्र पण असणं आवश्यक आहे. तीस टक्के महिला, अनुसूचित जाती जमातींसाठी आरक्षणही देखील आहे. तर शेतकरी मित्रांनो, फुकट प्रमाणित बियांचा लाभ घ्यायचा असेल तर लगेच अर्ज करा. अर्जाची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि अशा सरकारी योजना अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.